घागर, तो दरवाजा, ती कुंडी, तो फळा, ती पाटी, तो खडू, ती लेखणी, तो पेन, ती रिफिल, तो माईक, ती केबल, तो टेबल, ती खुर्ची. ते म्हणून महिला वर्ग तुम्हाला हलक्यात घेऊन चालत नाही, पण मी तुमच्या पायाला हात लावून सांगतो, तुमचा हक्काचा भाऊ एकच मी. आणि मी महिला लोक फक्त बोलून गेले, भाषणात येतात फक्त महिलांनी फार पुढे गेलं पाहिजे, पण घरातली सगळी कामं महिलांनीच केली पाहिजे. मुलगी फार शिकली पाहिजे, पण स्वयंपाक तिनंच केला पाहिजे, कपडे तिनंच धुतले पाहिजे, भांडे तिनंच घासले पाहिजे. कोण्या ग्रंथात लिहिलेला आहे स्वयंपाक फक्त बायांनीच केला पाहिजे? हा, आता महिला वर्ग खुश झाला, असाच वक्ता पाहिजे होता. नाही नाही, टाळ्या वाजवू नका महिला वर्ग, टाळ्या वाजवण्याचा विषय नाही हा, लय अन्याय झालाय तुमच्यावर. लहानपणापासून मराठी भाषा शिकत असताना पहिल्या पानापासून तुमच्यावर अन्याय बोला. मराठी भाषा शिकलो ना आपण, पहिलं पान उघडलं, पहिलंच वाक्य असते, बबन अभ्यास कर, कमल पाणी भर. बबनला अभ्यास करायला बसवलं, कमलने पाणी भरायला पाठवलं, रमेश पाटावर बस, कोमल त्याला वाढ. म्हणजे खैरा मांडा फक्त ज्यालेच बसेल आहे का? टाळ्यांचा विषय नाही हा. महिला वर्ग येले बाजू द्या, तुम्ही वाजू नका. लय अन्याय झालेला आहे तुमच्यावर, मी तुमचा भाऊ म्हणून बोलतो. अहो, घरातल्या वस्तूंपासून तुमच्यावर अन्याय बोला. घरातल्या मोठमोठ्या वस्तूंना पुल्लिंगी नाव आहे, छोट्या छोट्या गोष्टींना स्त्रीलिंग नाव आहे. गोपालराव काय सांगतात भोपळा हेन तेन, मी सांगतो तुम्हाला, तो म्हणजे पुल्लिंगी, ती म्हणजे स्त्रीलिंगी. तो आंबा कारण तो गोड आहे, ती कैरी कारण ती आंबट आहे. तो पर्वत, तो हिमालय, तो डोंगर कारण तो उंच आहे, ती टेकडी. तो सागर, ती नदी. तो नाला, ती नाली. तो गाव, ती गल्ली. तो रस्ता, ती वाट. तो हंडा, ती कडशी. तो रांजण, ती घागर. तो दरवाजा, ती कुंडी. तो फळा, ती पाटी. तो खडू, ती लेखणी. तो पेन, ती रिफिल. तो माईक, ती केबल, तो टेबल, ती खुर्ची. तो गॅस, ती चूल. तो हॉल, ती खोली. तो पेटारा, ती पेटी. मग आज पती सात जन्म भेटावा म्हणून ती फेऱ्या मारते वडाच्या झाडाला, आणि तिचा नवरा शिट्ट्या मारतो तमाशाच्या फडाला. लेना जलवे.
असा विषय नाही. म्हणून महिला वर्ग, तुमचा लाडकाचा लाडाचा हक्काचा भाऊ एकच मी अनंत विठ्ठल राऊत. माझ्या आईला मी विचारलं, आई स्त्री पुरुष समानतेबद्दल तुझं काय मत आहे? माझी आई म्हटली, बाळा स्त्री पुरुष समान असू शकत नाही. म्हटलं मी तर स्त्री पुरुष समानतेवर गप्पा करतो. तसं नाही म्हणजे बाबू, स्त्री तिच्या ठिकाणी श्रेष्ठ आहे, पुरुष त्याच्या ठिकाणी श्रेष्ठ आहे. उलट काही ठिकाणी स्त्री पुरुषापेक्षा तसूभर का होईना जास्त श्रेष्ठ आहे. कारण कारण स्त्रीला बाळ जन्माला घालण्याचा अधिकार आहे, तिला गर्भयातना आहे. गर्भयातना किती असतात? एका वेळेला अठरा हाडं तुटल्यानंतर जेवढ्या वेदना होतात ना, तेवढ्या वेदना सहन करून ती बाळाला जन्म देते. आणि एवढ्या वेदना सहन करून सुद्धा, का शक्तीची पूजा करतो आपण, एवढ्या वेदना सहन करून सुद्धा बाळ जन्माला आल्यानंतर ते छातीला पाजताना होणारा स्वर्गीय आनंद सुद्धा पुरुषाच्या नशिबात नाही. तो.